औषधी वनस्पती, रान कंदमुळांची ओळख आणि त्यांचा आहारातील वापर याबाबतची माहिती शहरवासियांना आणि खेड्यापाड्यातील ग्रामस्थांना व्हावी, शेतकऱ्यांनी त्याची लागवड त्यांच्या शेतात करण्याच्या हेतूने निसर्ग अंकुर यांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हापूर we care आणि NGO caption 24 या संस्थेच्या आयोजनातून तसेच Shri Shahu Chhatrapati garden club Kolhapur, Inner Wheel club of Kolhapur millennials youth annex, we care helpline या संस्थांच्या सहकार्याने दिनांक 20 आणि 21 जानेवारी रोजी 70हून अधिक कंदमुळांचे आणि 160हून अधिक औषधी वनस्पतींचे माहितीपूर्ण प्रदर्शन कोल्हापूर शहरात शहाजी कॉलेजच्या परिसरातील यशवंतराव चव्हाण सभागृहात पार पडले. यावेळी बोलताना कोल्हापूर वी केअरचे अध्यक्ष मिलिंद धोंड यांनी पूर्वजांकडून मिळालेल्या गोष्टींचं महत्त्व तरुण पिढीला समजावा हा या प्रदर्शनाचा मुख्य उद्देश असल्याचं सांगितलं.
आपण आपल्या दैनंदिन चर्चेमध्ये कायम आपल्या जेव्हा आपले फॅमिलीज एकत्र बसतात तेव्हा आपण म्हणतो की आमचे पूर्वज, आपले आजोबा आजी 100 वर्ष जगले किंवा 110 वर्ष जगले आणि ते निरोगी होते. तर ते निरोगी असायचं जे त्यांचं जे मूळ कारण होतं की ते हे कंदमुळं, रानभाज्या आणि औषधी वनस्पतींचा उपयोग त्यांच्या डे टू डे लाईफमध्ये करायचे आणि तोच जो साठा आहे, ते जे सगळं सिक्रेट आहे, ते सगळं आपल्या येणाऱ्या जनरेशन्सपर्यंत पोचावं आणि त्याचा उपयोग त्याच्या माहितीसहित त्या लोकांपर्यंत, मुलांपर्यंत पोचावा या दृष्टीने आपण हे प्रदर्शन भरवलेलं आहे.
या प्रदर्शनाला कोल्हापूरकरांचा भरभरून प्रतिसाद मिळाला. शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी आपला महिला वर्गाने परंपरेनुसार आलेला औषधी वनस्पती व कंदमुळे प्रदर्शनाला आवर्जून भेट दिली.
मी आज इथं कंदमुळांचे प्रदर्शन आहे ते पाहण्यासाठी मुलांना घेऊन आलेलं आहे आणि आम्ही जी काही मुळं बघितली नाहीत ती सुद्धा आम्हाला इथं पाहण्यासाठी मिळालेत आणि त्यातून आपणाला औषधी उपचार करण्यासाठी पण उपयोगी पडणारे कंदमुळे आहेत. अशीच कंदमुळे म्हणजे कंदमुळाचे प्रदर्शन म्हणजे जिथं जागा असेल, हे असेल तिथं ठेवावीत अशी आमची अपेक्षा आहे. म्हणजे
प्रदर्शनात सताप, गुगुळ, कुसर, अक्कलकारा, दमवेल, काजरा इत्यादी दुर्मिळ अशा औषधी वनस्पती तसेच वनस्पतींची कंदमुळे, कंदिका आणि कंदक, अळूंचे व हळदीचे विविध प्रकार असे सुमारे 70हून अधिक प्रकारच्या कंदाच्या जाती प्रजातींची तसेच 160हून अधिक औषधी वनस्पतींची मांडणी या प्रदर्शनात केली गेली असून एकूण 70 कंदांच्या प्रकारांपैकी 15 ते 20 प्रकारचे कंद विक्रीसाठी उपलब्ध केले गेले होते. यावेळी प्रदर्शनातील विविध कंदमुळे व औषधी वनस्पती यांचे महत्त्व व उद्देश डॉक्टर अशोक वाली यांनी स्पष्ट केला.
राहील.
उद्देश असा आहे की आपल्याकडं फक्त बटाटा किंवा काही किरकोळ कंद माहिती असतात खाण्यामध्ये, आपल्याकडं आहारामध्ये असतो, पण जंगलामध्ये असलेले जे काही वेगवेगळे कंद आहेत त्या कंदांचा वापर आपल्या आहारांमध्ये ते व्हावा आणि मुळात हे सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत ते पोचावं. हे कंद खाण्यासारखे आहेत, यातनं आपल्याला बरेचसे जीवनसत्व मिळतात, हे सर्वसामान्य लोकांपर्यंत पोचावं ह्या उद्देशानं हे कंद आपल्याला भरवले आहेत. जंगल आपल्याकडं पश्चिम घाटामध्ये अनेक प्रकारचे कंद पाहायला मिळतात, तिथले आदिवासी लोक ते खातात, त्यांच्या आहारामध्ये ते असतं, त्यामुळे ते आपल्या सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत पोचावं, तर या उद्देशानं हा कंदाचा मेळावा आपण या ठिकाणी भरवलेला आहोत.
या प्रदर्शनात शहाजी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर RK Shane Diwan, Manjiri Kapdekar, Abhijit Patil, Aarti Raygandhi, Amruta Vasudevan, Sushant Takalki, garden क्लबचे सदस्य रोहिणी पाटील आणि भक्ती डकरे यांची प्रमुख उपस्थिती होती. कॅमेरामन नाज अत्तारसह आरती सुतार, MAZA MAHARASHTRA, Kolhapur.